युती तोडण्यामागे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामुळे युती तुटली असा आरोप आपण केला होता. नेमका युती तोडण्यामागचं त्यांचा गौडबंगाल काय होतं?
राणेंवर राग आणि राणेंचा जो काय एक राणेसाहेबांचं एक मोठं साम्राज्य आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे गट पाडणं, राणे विरुद्ध राणे करणं. आता ही सगळी आमची जीवाभावाची लोकं आहे जी BJPमध्ये आहे. BJPचे दोघं तिघं सोडले तर BJPकडे लोकं कोण होते आम्ही यायच्या अगोदर, राणेसाहेब यायच्या अगोदर. आणि BJPतली सगळी लोकं चांगली आहेत, म्हणजे कुटुंबासारखीच आहेत. आम्ही सन्माननीय फडणवीस साहेबांना खूप मानणारी लोकं आहोत, पण ह्यांना काय हवं आहे काय कळतच नाही. अच्छा, हे काय फिडिंग करतायत वरती वरच्या नेत्यांना तेही काय कळायला मार्ग नाही. मला असं वाटतं की राणे साहेबांचा आदेश हा अंतिम असतो, तुम्ही तो मानायला हवा होता. तुम्ही का मानला नाहीत, तुमच्या मनात काय काय कपट चाललंय, काय कारस्थान चाललंय, हे शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे.